फिरत आहेत.
नाही, योगायोग असा आहे की आज सगळी जी काही मिरची लागलेली आहे, ते काय गद्दार चोर वगैरे बोलल्यानंतर जी काही तोडफोड झाली आहे, तो विषय आपल्या चॅनलवर जोरदार चालू होता. कदाचित दिल्लीतून फोन आला असेल की तो विषय आता थंड करा आणि आज कोरटकरला पकडलं गेले. असो तरी आनंद आहे. आता कुठच्या परिस्थितीत म्हणजे त्यांना VIP treatment देऊन आणणार की त्यांना बेड्या ठोकून आणणार, महाराजांचा अपमान करणाऱ्याची दिंड काढली पाहिजे असं आणणार की VIP treatment मध्ये फर्स्ट क्लास मध्ये घेऊन येणार, हा एक प्रश्न उपस्थित होतोच.
कोरटकर म्हणजे या सरकारचा जावई. छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती संभाजी राजे यांच्याबद्दल अत्यंत हिडीस भाष्य करून हा माणूस बाहेर कसा राहू शकला? त्याला तत्परतेने अटक करण्याची बहादुरी या सरकारने का नाही दाखवली? या सरकारने त्याला जामीन मिळावा याच्यासाठी प्रयत्न केले, त्याला न पकडता त्याला फिरू दिलं. तो मुजोर कुठेतरी जातो, व्हिडिओ काढतो, कुठेतरी जातो, बायकोच्या हातात व्हिडिओ देतो आणि सरकार उघडं डोळे देऊन बघत होती. हे सरकार कोरटकरला शोधू शकत नव्हती. आता सगळंच अंगाशी आल्यावर म्हटल्यावर जावायला आणला सुनबाईला भेटायला. जावई फिरतोय कधी तेलंगणात, कधी कुठे, कधी कुठे, कधी कुठे. हे निव्वळ पडदा टाकलाय. कोरटकर तुमच्या हातातनं गेलाच कसा हे सरकारने सांगायला हवं. कोरटकर, सोलापूरकर महाराजांचा अपमान करतात, संभाजीराजेंचा अपमान करतात आणि या मातीतले आम्ही मूर्खासारखे, षंढासारखे बघत बसतो. तेव्हा ना या सरकारने महिना कशाला जाऊ दिला, तेव्हाच मुसक्या बांधायला पाहिजे होत्या. तो तेलंगणाला जातोच कसा? हे सरकारचं अपयश होतं. किंबहुना हे सरकारच शिवप्रेमाचं फक्त नाटक करते, यांच्या मनात मात्र शिवाजी महाराजांबद्दल पुतना मावशीचं प्रेम.
25 फेब्रुवारी ते जवळपास 25 मार्च, म्हणजे आज 24 मार्च आहे, तब्बल एक महिना पोलिसांच्या हातावर तुरी देऊन प्रशांत कोरटकर हा देशद्रोही, हा देशविघातक कृत्य करणारा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारा एक नराधम आज तेलंगणामध्ये सापडल्याची, म्हणजे तेलंगणामध्ये सापडल्याची चर्चा मी ऐकतोय. त्याला आता तेलंगणा पोलिसांनी अटक केली का हे आतापर्यंत मला माहित नाही, पण एक महिना त्याच्या घराला पोलीस प्रोटेक्शन असताना तो एकतर तेलंगणा हवाई मार्गे गेला, एक तर तो बाय रोड गेला. मग दोन्ही मार्ग जर त्यांना अवलंबले असतील तर एक महिना त्याच्या अटकेला का लागला? उशिरा का होते, पण तेलंगणा पोलिसांनी जर त्याला अटक केली असेल तर पुढची प्रक्रिया एवढी भयंकर असली पाहिजे किंवा त्याला इतका वचक बसला पाहिजे. त्याच्या माध्यमातून maharashtra सरकारने संदेश दिला पाहिजे maharashtraतल्या प्रत्येकाला की उद्या चालून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असा रात्री 12 वाजता दारू पिऊन कोणी अपशब्द वापरत असेल, अशा प्रकारे कोणाला धमक्या देत असेल, अशा प्रकारे राजमाता जिजाऊ साहेबांचा अपमान करत असेल, शंभूराजांचा अपमान करत असेल, तर असा भामटा हा देशद्रोहापेक्षा कमी गुन्हेगार नाही. आज कामराच्या वक्तव्यानंतर दोन्ही सभागृहामध्ये गोंधळ झाला, दोन्ही सभागृहामध्ये निवेदन झालं आणि दोन्ही सभागृहाच्या दोन्ही सदस्यांनी कामराचा निषेधच व्यक्त केला. आणि वरच्या सभागृहामध्ये तर प्रसाद लाड यांनी त्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी केली, कारण त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत अश्लील टिप्पणी केली. जितकं कामरा आणि जितकं सर्वोच्च न्यायालयाबद्दल कामरा अपशब्द बोलला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांबद्दल, त्याही पेक्षा भयंकर कृत्य प्रशांत कोरटकरनी केलेलं आहे. प्रशांत कोरटकर हा कुठल्याही परिस्थितीत सुटता कामा नये आणि त्याला जामीन सुद्धा मिळता कामा नये, ही राज्य सरकारची भूमिका नक्कीच असणार. आणि सोबतच राहुल सोलापूरकर जो आताही त्याच्यावर कुठलाही FIR नाही, तो सध्या त्याच्या घरात एवढ्या उन्हामध्ये प्रचंड AC मध्ये झोपलेला आहे. तो राहुल सोलापूरकरच्या सुद्धा मुसक्या आवळले पाहिजे. आणि maharashtraच्या गृह खातं असेल, maharashtraचं महायुतीचं सरकार असेल, या महायुतीच्या सरकारवर लोकशाहीमध्ये जनतेचा विश्वास प्रबळ राहावा. जनतेने सुद्धा सरकारने जे काही धाडसी मोहीम राबवली त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं, असं काम या दोघांच्या मुसक्या आवळून तात्काळ केलं पाहिजे. प्रशांत कोरटकरला इतके दिवस त्याला धरपकड व्हायला लागली, हे नागपूर पोलिसांचं अपयश आहे.